बोललं जातं आहे का निकम साहेबांनी जो काही विकास केला असेल तालुक्यामध्ये, ज्याच्यामध्ये कारखान्यावर चेअरमन होते, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीवरती होते, तर हा जो विकास झाला हा वळसे पाटलांच्या माध्यमातूनच झाला आहे, त्यांचं स्वतःचं याच्यामध्ये काम नाही असं बोललं जाते विरोधी पक्षाकडनं, त्याच्यावर त्यांना काय सांगाल तुम्ही?
बरं, आता ते तसं म्हणतात, मग आम्ही म्हणतो इथं हे जे काय झालं, कारखाना कोणी दिला? आंबेगावला कारखाना कोणी दिला? पवार साहेबांनी दिला ना. कॉलेज कोणी दिलं? हे सगळे म्हणजे वळसे पाटलांचं जे स्पीच आहे जुनी सगळी, हे जे काय झालं आजपर्यंत हे फक्त पवार साहेबामुळेच झालं, बरोबर आहे ना. कारण त्यांना आज शेजारच्या तालुक्यातले लो आमदार मग बेनके साहेब होते, नंतर पुढचे आमदार शेजारचे मोहिते पाटील आहेत, अनेक वेळा ते म्हटले शिरूरचे आमदार की आम्हाला मंत्रिपद मिळालं पाहिजे, परंतु आंबेगावमुळे मिळत नाही. पवार साहेबांचं सगळं लक्ष आंबेगावकडे आहे. पवार साहेबांनी या तालुक्यामा पाठीमागे ताकद दिली, कारण राजकीय राज्याच्या राजकारणात वेगवेगळी मोठमोठाली पदं वळसे पाटलांना दिलेली आहेत पवार साहेबांनी. आणि एकदा मंत्री असल्यानंतर तर तशा प्रकारे डेव्हलपमेंटची कामं होत असतात. कारण त्यांचं एक वाक्य आहे की वाढायची बादली जर हातात असली तर वाढ प्या पाहणाराकडे तोंड पाहून वाढतो, मूठभर जादा टाकतो.
म्हणजे तुमच्याकडे वाढप्यापेक्षा आचारीच आहे का डायरेक्ट तुमच्याकडे?
कोणाकडं? नाही नाही नाही, ते म्हणतात वाढायची म्हणजे मंत्रिपद असल्यानंतर देण्याचं काम असतं ना.
जसं तुमचं जसं तुमचं म्हणणं आहे का पवार साहेबांमार्फत वळसे पाटलांना विकास करण्यात आला प पवार साहेबांमार्फत, आणि तुम्हाला तसं वळसे पाटलामुळे विकास विकासाची संधी मिळाली, तसं तुमच्याकडे आता डायरेक्ट शरद पवार साहेब असल्यामुळं तालुक्याचा विकास याच्यापेक्षा जास्त जोमाने होऊ शकतो का?
नाही, आता उद्या या जरतरच्या गोष्टी आहेत, परंतु माझं काम करणं हा माझा स्वभाव आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, काही ज्या निर्णय घेतले का भीमाशंकर कारखाना तोट्यामध्ये, आता चौदाला देखील पवार साहेबांनी मला लोकसभेची उमेदवारी दिली होती, त्यावेळी देखील वळसे पाटलांनी भाषण करताना सांगितलं का देवदत्त निकम यांच्या काळामध्ये कारखान्याचं असायचं काम झालं, आणि त्यांनी सांगितलं, परंतु सगळे लोकही पण त्या ठिकाणी सांगतात का तोट्यामध्ये असणारी संस्था आपण एक नंबरला आणली. आज तुम्ही बाजारभावाची तुलना करा शेजारच्या कारखान्याची, कधीची पण तुम्ही करू शकता. तो माझ्या काळामधला तोट्यामध्ये असताना सुरुवाती तीन वर्ष गेल्यानंतर पुढच्या सातही वर्षामध्ये आपण एक नंबरचा बाजारभाव दिला. वीस प्रकल्प आपण चांगल्या पद्धतीनं चालवला. दोन हजार सात सालामध्ये आपण शिक्षण संस्था कारखान्याकडून तिथे English medium school, senior college, junior college सर्व चालू केलं. त्यामुळं कारखाना टॉपमध्ये आणून आणि असं बसून नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन वाहतूक खर्च जो लांबचा होता, जवळचा ऊस आणून आपण अधिकाधिक ऊसाचं उत्पादन शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. वीस प्रकल्प एकदम चांगल्या पद्धतीनं आपण चालून दाखवला त्या काळामध्ये. आणि कारखाना एक शिस्तबद्ध, वशिलेबाजी केली नाहीत, कारखान्याचा इकडचा पैसा तिकडं अजिबात जाऊन दिला नाहीत, बचत मोठ्या प्रमाणात गेली. मार्केट कमिटीचे तुम्ही पाहताय का पूर्वीचे अनेक लोकं होऊन गेली, त्यांच्या काळामध्ये काय कामं झाली. आपण शेतकऱ्याचा माल जो उन्हात तापत होता पावसात, हे तर काय मार्केट कमिटीकडे पैसे नव्हते का? होते. मग तिथं तुम्ही का केलं नाहीत? आपण त्याला चांगल्या प्रकारच्या शेड दिला, पाणी तिथं चांगल्या प्रकारे दिलं. आता ह्या ग्रामीण रुग्णालयात आपण इथे त्यांना विचारा डॉक्टरांना, तुम्हाला पाणी कोण देतं? आम्ही त्यावेळी मार्केट कमिटीमध्ये सभापती असताना तिथं वॉटर सप्लाय बोर घेतला, तिथली पन्नास हजाराच्या टाकीमध्ये पाणी भरून इथं चोवीस तास सु मार्केट कमिटीच्या खर्चातून इथं ग्रामीण रुग्णालयाला पाणी देण्याचं काम आम्ही त्यावेळीच करून दिलं. ते कायमस्वरूपी परमनंट झालं. शेतकऱ्यांकरता चाळीस रुपयात पोटभर जेवण, शासनाच्या योजना होत्या, एक रुपयात दहा रुपयात चालल्या का नाही मला माहीत नाही, पण तुम्ही जेवलेले आहेत मार्केटमध्ये, आज स्वाद घेतलेला आहेत, क्वालिटी जेवण आपण सगळ्यांना देतो त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे डिजिटल मार्केट म्हणजे मोबाईलवरती जे काय आपण डेव्हलप केलं, ॲप केलं, देशातलं पहिलं आहे. हे काय नुसतं मंचर तालुका आणि जिल्ह्यातलं राज्यातलं नाही, देशातली पहिली मार्केट कमिटी आपण काय वजन झालं का लगेचच्या लगेच लोकांना. त्यामुळं जे पारदर्शी ट्रान्सपरन्सी आपण मार्केट कमिटीच्या लोणीचं मार्केट दहा वर्षे बंद पडलं होतं, तिथं फक्त गाळे बांधून पडली होती, ते आपण सक्सेस चालू करून दाखवलं. आज तिथं कोट्याने वीस वीस कोटीचा आता व्यवहार चालू झाले तिथं लोणीचं. तसं वर आदिवासी भागामध्ये आपण तळेघरचा आपला प्लॅन, त्याच्यामध्ये पंप शांक्शन केला आपण, त्याच्यानंतर चांडोलीला केला, लोणीला केला. ही कामं झाली पाहिजे ना, कारण आज आदिवासी भागातल्या लोकांना शंभर रुपयाचं पेट्रोल टाकायचं झालं का दोनशे रुपये तर त्याला जायलाच लागतं. आज.